नमस्कार, माझं नाव मिसेस श्रद्धा वसंत पदमोर. माझा वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक काळातील स्त्रियांसमोरील मोठी आव्हाने. आजच्या काळातील स्त्रियांना आपलं स्वातंत्र्य स्वातंत्र्य सांभाळत आपल्या सुरक्षेची जबाबदारी ठेवायची आहे, जबाबदारी घ्यायची आहे, आपल्या सुरक्षेकडे लक्ष द्यायचं आहे. कारण आजची स्त्री ही जास्त वेळ घराबाहेर राहते, ती सुशिक्षित आहे, सबला आहे, निडरपणे स्वतःच्या पायावर उभी आहे, पण आपण एक स्त्री आहोत हे तिने विसरता कामा नये. बाईपण कितीही भारी वाटत असलं तरीसुद्धा आधीच्या काळातही ते साधं सरळ सोपं कधीच नव्हतं आणि आताही ते नाही आहे आणि पुढेही नसणार आहे. आणि म्हणूनच आपली जबाबदारी आपणच घेत आपल्या सुरक्षेचा विचार करणं गरजेचं झालेलं आहे. निसर्गानेच नेमून दिलेल्या काही मर्यादा स्त्रियांना लागू होतात, काही मर्यादा, काही नियम लागू होतात आणि त्याचं कुठेही उल्लंघन न होऊ देता तिने आपली सुरक्षा करायची आहे असं मला वाटतं. पण आजच्या काळामध्ये काही स्त्रियांमुळे, मी काही स्त्रिया म्हणते, काही स्त्रिया ज्या स्वतःला सुशिक्षित समजतात, उच्चभ्रू आहेत, आजचं मॉडर्न राहणीमान त्यांनी धारण केलेलं आहे, आजच्या पद्धतीची वेशभूषा म्हणजे त्या खूप सुशिक्षित आहे आणि याच्या मॉडर्न जगात त्यांना वावरायचं आहे, त्याच्यामुळे त्यांचं राहणीमान पाहता, त्यांची वेशभूषा पाहता आपलंच आपलीच सुरक्षितता आपणच धोक्यात आणतो आहे असं झालेलं आहे. आणि हेच त्या स्त्रियांना कळत नाही की आपण नेमकं स्वातंत्र्यामध्ये काय करायचं आहे हेच कळेनासं झाल्यामुळे आपल्या शिक्षणाचा गैरवापर त्या करत आहेत असं मला वाटतं. आणि त्यांच्या ह्या वागण्यामुळे, त्यांच्या अंगप्रदर्शनामुळे, त्यांच्या बेभान वागण्यामुळे त्यांचं अज्ञान लोकांना दिसून येत आहे. कुठल्याही प्रकारचं ज्ञान त्या दाखवत नाहीत किंवा सुशिक्षित आहेत असं त्यातून वाटत नाही आणि हाच त्यांना मिळालेल्या स्वातंत्र्याचा गैरवापर होतो आहे असं मला वाटतं. इवन त्यांनी स्वातंत्र्याचा स्वैराचार म्हणून अर्थ घेतला आहे की काय असं मला वाटतं. कारण हे स्वातंत्र्य नेमकं कोणत्या बाबतीतलं आहे हेच त्यांना कळलेलं नाही. आधीच्या काळामध्ये स्त्रियांना शिक्षण तर फार दूरची गोष्ट होती, पण एक माणूस म्हणून जगण्याची सुद्धा एक हे राहिलेली नव्हती. माणूस म्हणून सुद्धा त्यांना कोणी जीवन जगण्यासाठी हे केलेलं नव्हतं, पुढे आणलेलं नव्हतं. कारण त्यांना खूप नियम, बंधनं, अटी असायच्या आणि त्याच्यामध्ये त्या स्त्रिया जीवन जगायच्या. खूप सारी बंधनं त्यांच्यावर लादलेली होती. अगदी सती जाण्याच्या प्रथेपासून काय अनेक अनेक प्रथा होत्या, पण ह्या सगळ्या प्रथा नष्ट करून त्यांना शिक्षण मिळावं, त्यांनी अडीअडचणीच्या वेळेस स्वतःच्या पायावर त्यांना उभं राहता यावं ह्यासाठी अनेक थोरा मोठ्यांनी प्रयत्न केले आणि स्त्रियांना शिक्षण मिळवून दिलं. ते हे पाहण्यासाठी दिलं आहे का? त्यांचं अंगप्रदर्शन पाहणं, त्यांचं इकडे तिकडे सैरावैरा कसंही भटकणं, रात्र रात्रभर बाहेर राहणं, मद्यपान करणं ह्यासाठी अट्टाहास केला होता का या थोरा मोठ्यांनी स्त्रियांना शिक्षण मिळवून देणं देण्याचा, किंवा स्त्रियांना घराबाहेर पडण्यासाठी हे पाहणं होतं का आजचं की त्यांचं वागणं?
हे बरोबर आहे का, हा प्रश्न आजच्या काळातल्या स्त्रियांनी स्वतःलाच विचारलं तर बरा होईल, कारण त्यांच्या अशा वागण्याने पुन्हा एकदा स्त्रियांचं स्वातंत्र्य धोक्यात येणार आहे. त्यांची सुरक्षितता तर धोक्यात आलेलीच आहे, पण त्यांचं स्वातंत्र्यसुद्धा जाणार नाही ह्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष द्यायचं आहे. आज जर का ते थोर पुरुष नसते तर स्त्रिया शिकल्या नसत्या, घराबाहेर पडल्या नसत्या, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकल्या नसत्या, किंवा जे सिंगल पॅरेंट म्हणून काम करतात त्या स्त्रियासुद्धा खूप मेहनत घेतात. पण अशा काही स्त्रियांमुळे ज्या अति मॉडर्न म्हणून पुढे येतात आणि क्षुल्लक अगदी थोड्या प्रसिद्धीसाठी स्वतःचं अंगप्रदर्शन करतात किंवा काहीही करायला तयार असतात, ह्या स्त्रियांमुळे आज संपूर्ण स्त्रियांची सुरक्षितता धोक्यात आलेली आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच त्यांना मिळालेल्या स्वातंत्र्याची जबाबदारीसुद्धा त्या स्त्रियांचीच आहे आणि त्यांनीच स्वतः स्वतःच्या चारित्र्याचं आणि आपल्या सुरक्षिततेचं रक्षण करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोणत्याही कोणाची अशी टाप नव्हती की स्त्रियांकडे नजर वर करून पाहावं म्हणून. त्या काळात स्त्रिया मान सन्मानाने जगल्या आणि कुठेही त्या स्त्रियांनी आपल्या मर्यादाचं उल्लंघन केलेलं नाही. महाराणी ताराराणी असेल, झाशीची राणी लक्ष्मीबाई असेल, यांनी सुद्धा लढाया जिंकल्या, यासुद्धा घराबाहेर पडलेल्या आहेत, पण कुठेही त्यांनी आपली संस्कृती सोडली नाही, आपल्या मर्यादांचं उल्लंघन केलेलं नाही. हे सगळं जपत जी स्त्री पुढे जाते, स्त्रीत्व म्हणजे सोपं नाही आहे, मर्यादा आहेत, त्याग आहे, संस्कृतीची जोपासना आहे, आपल्या मुलांचा सांभाळ आहे आणि हे सगळं करत आपल्या कुटुंबाला पुढे घेऊन जाणारी स्त्री तिचं स्त्रीत्व पूर्ण करते आणि तेव्हाच ते स्त्रीत्व खुलून दिसतं, चांगलं दिसतं, सुंदरता प्राप्त करतं असं मला वाटतं. आणि असं म्हणतात, चातुर्य, बुद्धिमत्ता, चांगलं मन, प्रेमळ हृदय या गोष्टी या सृष्टीने जगामध्ये फक्त दोन जणांना दिलेल्या आहेत. एक म्हणजे जगाचा निर्माता परमेश्वर आणि दुसरं म्हणजे जगाचा सांभाळ करणारी स्त्री. या स्त्रियाला एक महत्त्वाची उपमा काय दिलेली आहे, तर जगाचा सांभाळ करणारी स्त्री असं म्हटलेलं आहे, कारण तिच्या हाती आहे पाळण्याची दोरी. ती आपल्या मुलांचाही सांभाळ करते, मुलांना चांगले संस्कार देते आणि म्हणूनच तिने या गोष्टींकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे आणि तेव्हाच ही सामाजिक परिस्थिती बदलेल, या समाजामध्ये चांगला बदल घडून येईल. खरं म्हणजे स्त्रियांना शिक्षण मिळालं, स्त्रियांना बाहेर पडता आलं, ते आपल्या पायावर उभं राहता आलं, ही खूप चांगली गोष्ट आहे, कौतुकास्पद आहे. पण ह्या गोष्टींचा जर का गैरवापर केला जात असेल, स्वातंत्र्याचा अर्थ जर का स्वैराचार घेण्यात येत असेल तर हे बरोबर नाही आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच आजच्या स्त्रियांना मी एवढंच सांगू इच्छिते की चालत असताना जरा जपून, चालत असताना जरा जपून, तुझी वाट चुकते आहे, पुन्हा एकदा ठेच लागली आहे. तुझी वाट चुकते आहे, पुन्हा एकदा ठेच लागली आहे पायाला, असं एक दगड सांगत होता, असं एक दगड सांगत होता. धन्यवाद.